नाव लिहिलंय आता.
पार्श्वसंगीत असं म्हटलं, पार्श्वसंगीत असं म्हटलंय मी.
हां,
इथं पण आपण पार्श्वसंगीत म्हटलंय. मी आत्ता मगाशी उल्लेख केला ना.
नाही, संगीत कौशल इनामदार असं लिहिलंय ह्याच्यामध्ये.
नाही नाही, आपण पार्श्वसंगीत.
ते बदलू सांग.
मला हे मिळालं ते त्यामुळे ही जी गाणी आपण जुनी त्यांना माहिती आहे, त्यांनी ऐकलेलं आहे, ते सेम आहे, वेगळं काही नाही.
अच्छा अच्छा अच्छा, नाही नाही नाही, आहे त्यांचं श्रेय. हो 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 हो
त्यामुळे श्रेय त्यांचं असलं पाहिजे.
हो हो, अगदी अगदी.
आणि नाटकात तुम्ही पहिले मी थोडा वेळ नव्हते, त्याबद्दल माफी मागते. मी पहिल्या अगोदर नव्हते पत्रकार, पण तुम्ही जे बोलत होता त्यामध्ये काही बदल वेगळं केलंय, कमी केलंय, छान केलंय, काय?
हो, कमी केलं नाटक, कारण आता पूर्वीचं 5-1 तास वगैरे चालायचं, आज आता लोकांना 3 तास झाले तरी हे होतं. आणि आजचं लिमिट हे थिएटरचा स्लॉट आणि हे लक्षात घेता आपण एवढं नाटक नाहीच करू शकत. आता सांगता एक 2.5 तासाचं आपण त्याचं ड्युरेशन डोक्यात आहे.
इतक्या वर्षांनी का मांडलं नाटक?
मध्ये कोणी केलं नाही म्हणून.
नवे निर्माता कोणी मिळत नव्हते.
हां, नाही काय, अशी बरीच नाटकं आहेत. त्याचं करायला हा प्रश्न कुठल्याही नाटकाला येऊ शकतो, त्या त्या नाटकाचा योग म्हणू आपण, आणि ते कोणीतरी करायला पाहिजे ना. आता समजा मला जरी वाटलं, समजा वाटलं असतं माझं मला, तरीसुद्धा ते उभं करणारं कोणीतरी पाहिजे ना. त्यामुळे निर्माता मिळणे आणि त्याला एकूण कलाकार, ते सगळं ते जमून येणं, तो योगच आहे तो. आणि पुन्हा असं आहे की ते नाटक 1931ला जरी लिहिलं असलं तरी नाटक पाहिल्यावर तुम्हाला कळेल की ते नुसतं आजचं नव्हे, काही वर्ष पुढचा सगळा विषय त्याच्यात आहेच. त्यामुळे तो विषय त्या काळाला पूरक आहे का किंवा काळाला अनुषंगिक आहे का ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे सगळीच्या सगळी नाटकं करता येतीलच असं काही नाही आहे, पण अनेक नाटकं जी होऊ शकतात. तसं तो प्रत्येकाच्या चॉईसचा भाग आहे, कुणी काय करायला घेईल. त्यामुळे पर्टिक्युलरली हेच का असं काही नाही आहे. आता ते त्याचं उत्तर खरं साठे साहेबच देऊ शकतो.
आणि असं आहे की सावरकरांचं तत्त्वज्ञान पुढे आणणं असा सगळा आमच्या प्रतिष्ठानचा उद्देश आहे. त्यातला हा एक उद्देश आहे. असं हे करणारं म्हणजे अनेक जण आहेत, पण कोणी केलं नव्हतं, मला ते सुचलं.
अगदी उदाहरण सांगतो तुम्हाला. नाटककार जे वसंत शांताराम देसाई जे जुने जे होते ते 1930 वगैरे, त्यांची 2 लिहिलेली नाटकं जी कधीच सादर झाली नाहीत त्यांच्या पणतून मला दिली, अप्रकाशित अप्रस्तुत. मग आता ती आता करायचं झालं तर, कारण एकदाही रंगमंचावर आलेली पण नाही आहे ती. आता त्याचा फक्त कालावधी जुना आहे एवढंच. आणि अशी खूप नाटकं आहेत जुनी की जी आज पण होऊ शकतात. बऱ्याच जणांना ते माहिती असत नाही किंवा लोकांचा तसा पिंड नसतो म्हणा, किंवा प्रेक्षकांना पण बघायला काय आवडेल त्याचाही विचार होत असतो. आणि अर्थकारण हा एक महत्त्वाचा घटक आहे त्यातला.
कलाकारांची निवड कशी केली?
कलाकारांची निवड कशी केली? पहिला निकष होता भाषेचा. भाषेचा म्हणजे काय की हा विवादच म्हणजे विवादास्पद ठरू नये. हा ज्या पद्धतीची भाषा नाटकात आहे ते पेलू शकणारे नट आणि तालमीला वेळ सगळे, कारण ह्या नाटकाची तालीम ही 2 महिने चालणार होती. आम्ही फक्त भाषा, स्पीच याच्यावर आम्ही 1 महिना बसून काम केलं. तर या सगळ्याला तयार असलेले कलाकार आवश्यक होते. नाटकात ॲक्च्युली पात्र खूप आहेत, त्यामुळे खूप पात्र कलाकार घेणं शक्य नव्हतं. त्यामुळं कलाकारांची संख्या निश्चित करून एक पात्र 2-2 3-3 भूमिका असे अनेक पात्र ते करू शकणारे, ते कॉम्बिनेशन. आणि परत असं आहे की नाटकात एक हिरो असतो, हिरोईन असते, व्हिलन असतो, तर प्रत्येक नाटकात तसं याच्यातही आहे. मग त्याच्यामुळे त्या त्या भूमिकेला जे सूट होतील, ज्यांना नाटक करायचं आहे, जे नाटकाला वेळ देतील आणि ज्यांचं अजूनही नाटकावर प्रेम आहे, हे सगळे निकष लावून कलाकारांची निवड केली.
तुम्ही जसं म्हणालात की 5 तासाचं नाटक सादर.
या प्रश्नाचं उत्तर देण्यापूर्वी माझा प्रतिप्रश्न अपरिहार्य आहे किंवा विनंती आहे की त्याचा हे नसावा.
हे पाहिलं त्यांना.
ते जुनं त्यांनी लिहिलेलं ओरिजिनल आहे ना, ते वाचल्याशिवाय कळणार नाही की आत्ता जे केलं आहे ते काय केलेलं आहे. आणि असं स्वाभाविकपणे होतं ना की जो त्यांचा विचार मांडायचा आहे, कारण इतक्या वेगवेगळ्या अशा त्याच्यामध्ये इतके धागेदोरे आहेत, इतक्या स्ट्रीम्स आहेत त्याच्यामध्ये, इतक्या विचार पद्धतींबद्दल, तर आजच्या काळाला धरून काय आवश्यक. आता एक प्रश्न हा येणार, लोक काय म्हणणार माहिती आहे का? आत्ता मला खात्री आहे की आता सगळीकडे जे युद्धाचा माहोल आहे ना, बरोबर तुम्ही यावेळेला नाटक आणलो, पण हे सगळं आता हे आता आता झाले ना. ॲक्च्युली नाटकाची तयारी फेब्रुवारी मार्चपासूनच होती आणि आज या घडी नाटकात असं आध्यात्मिक चर्चा पण आहे. आता ती कितपत आज प्रेक्षकांना अभिप्रेत असेल, तर काल सुसंगत आणि मुख्य म्हणजे त्यांना त्यांचं जे तत्त्वज्ञान जे आहे, सावरकरांना जे म्हणायचं आहे ते प्रकर्षानं या नाटकामधनं कसं मांडता येईल. असं बऱ्याचदा होतं की आपण 3-4 महिन्याच्या प्रवासाला जाताना आपण खूप काही काही गोष्टी घेऊन जातो, पण जेव्हा विमान बॅगेचं जेव्हा लिमिट होतं 21च किलो बॅग भरायची आहे, तर आपण जितकं म्हणून गरजेचं आहे असं जे बॅगेत भरतो तशी ती प्रवास सगळा सुखकर व्हावा आणि काही अडू नये, पण बॅग व्यवस्थित सगळं घेतलं असं वाटावं, असंच सगळं नाटकामध्ये आम्ही <laughs> ठेवलेलं आहे.
हे जे सावरकरांनी म्हटलं होतं, म्हणजे आता युद्ध बिद्ध आत्ता झालं, पण सावरकरांनी त्यावेळेला म्हटलं होतं की राष्ट्रवाद या विषयाला 500 वर्ष मरण नाही पुढची, असं हे तेव्हा भाकीत केलं होतं आणि आज हे सगळं खरं ठरतं आहे. म्हणजे हा एक धागा येतो, म्हणजे आत्ताचं सगळं जुळून आलं आहे, मूळ विचार त्यांचा आहे.
काही काही वाक्य ऐकल्यानंतर असं वाटू शकतं की हे तुम्ही लिहिले की काय, धरून आजचं घुसवलं की काय नाही. तेव्हा त्यांनी इतकं इतकं तंतोतंत चपकल लिहिलेलं आहे, असं वाटतं की अरे बापरे, प्रिडिक्शन काय असेल एखाद्याचं.
आणखीन एक विषय, 3 वर्षापूर्वी आम्ही, सॉरी 5 वर्षांपूर्वी नाटक आम्ही केलं होतं. म्हणजे जुने सगळे कलाकार होते, तर मी ते नाव नाही सांगत, पण ते 2-3 प्रयोग आम्ही केले आणि नंतर असं वाटलं की नव्या पिढीने नाटक करायला पाहिजे, तरुण पिढीतलं. म्हणजे 3 वर्षांपासून असा विचार चालू होता आणि मध्ये मानापमान बघितलं, यांचं दिग्दर्शन बघितलं, नंतर माझी जन्मठेप यांचं अभिवाचन बघितलं आणि मग तो आमचा विचार अधिक दृढ झाला आणि मग ती सगळी कल्पना.
नमस्कार. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन की
नाटक पोचवण्यासाठीचं जे प्रसिद्धीचं आजचं जे तंत्र आहे, आधुनिक सोशल मीडिया आहे, वर्तमानपत्र आहे, किती किती माध्यमातनं आहे, ते तर सगळं ते तर आपण करणारच आहोत. याच्याबरोबरीनं नाटक कुठलंही नाटक किंवा सिनेमा रिलीज होण्यापूर्वीची जी पब्लिसिटी हा एक भाग राहतो आणि त्याच्यानंतर एकदा प्रोजेक्ट रिलीज झाल्यानंतर प्रेक्षकांनी येणं हे त्या प्रॉडक्टवर अवलंबून आहे. आता ते परमेश्वराला माहिती नाही, म्हणजे आता कष्ट तर घेतलेत, पण नाटकच अशा पद्धतीनं उभं करण्याचा प्रयत्न केला आहे. याच्याबद्दल मी एकच फक्त हे सांगेन की मला हा अनुभव आत्ताच्याच नाटकासाठी आला होता. गोष्ट संयुक्त मानव. आता कुठं बालगंधर्व केशवराव त्या माहितीच नाहीत बऱ्याच जणांना, केशवराव भोसले नाव माहीत नाही किंवा त्यांची गाणीच उपलब्ध नाही आहे, त्यामुळे गायकी कशी करणार, किंवा मुळात आधी संगीत नाटकातलं संगीत ऐकायला येणार आहेत का आजचे तरुण. पण मी तुम्हाला सांगतो, माझा अत्यंत आश्चर्यकारक आणि थक्क करून टाकणाऱ्या रिॲक्शन्स त्या फक्त तरुणांच्या आहेत. जे आजचे सगळे हे रॉक आणि आजचे, आता मला ॲक्च्युली पटपट नावं पण सांगता येत नाहीत, आजचे जे इंग्लिश पॉप सिंगर्स आणि हे वगैरे जे आहेत, म्हणजे मध्ये आता कुठलं हे झालं, ब्लॅक झालं ते
कोल्ड.
कोल्डप्ले किंवा काय ते होतंच त्यावेळेला मुंबईत, आणि हे ते तो म्हणजे 18-20 वर्षाचा सगळा तरुण, 20 ते 30तला तरुण. मला काय काय प्रतिक्रिया अशा आल्या की एक प्रतिक्रिया 20 वर्षाच्या मुलाची अशी होती की नाटक हे सिनेमापेक्षा भारी असतं.
सर्व तरुणांनी एक म्हणजे ही कॉमन रिॲक्शन सगळ्याच यंगस्टर्सची होती की मला शक्य तितक्यांना मेसेज करून विचारलं की केशवरांची गाणी यूट्यूबवर नाही आहेत, ती कुठे आहेत, मला ऐकायची आहेत. काही तरुणांनी मुद्दाहून बालगंधर्व सिनेमा किंवा जे काय केलं तो मुद्दाहून बघितला की अरे हे माहिती नाही. अनेकांनी जितकी म्हणून शक्य ती बालगंधर्वांची गाणी <clears throat> digitalise जी झाली. तरुण जो आहे ना, ॲक्च्युली माझा प्रचंड विश्वास आहेच आहे, कारण त्यांना सगळ्यात जास्त, आणि आज एवढं आधुनिक गुगल बिगल तेवढं तंत्रज्ञान आहे, ते बरोबर शोधतात. ॲक्च्युली त्या कोल्डप्लेचा शो बघून आलेलाच तरुण जो होता ना, he was मेस्मराइज्ड की अरे त्याच्यापेक्षा हे काही पटीचं उत्कृष्ट गायन आहे आणि तेही आजचे तरुण गात आहेत. आणि हे आत्ता असे गात असतील तर त्यावेळेला ते गाय गात असतील. ही जी परंपरा आहे, तरुणांचा अतिशय अप्रतिम रिस्पॉन्स. आणि बऱ्याच वेळा असं होतं की पालकांबरोबर तरुण येतात, आल्यानंतर असं की एक तरुण तो म्हटलं की मी माझ्या कॉलेजच्या सगळ्या मित्रांना घेऊन येणार आहे परत दाखवायला, ते होतं बरोबर. परत तुम्ही कसं उभं करता त्याच्यावर आहे. त्यामुळे नाटक उभं करणं तेव्हा मला जास्त भीती होती की माहिती नाही आहे तर कसं लोक घेतील, पण नाही, लोक आपण सादर केलं तर ते बघणार आणि आवडतं, लोकांना आवडतं किंवा त्यांना अभिप्रेत असतं. आणि विशेष करून या नाटकाबद्दल मी असं सांगेन, मी सांगतोय काय हे आजचं काय पुढचं विचार आहे याच्यामध्ये. त्यामुळे नाटकातल्या तरुणाला हे फक्त आज समजा आता काय पानिपत किंवा असा सिनेमा केला किंवा जुने कुठले सिनेमे केले, मोहनजोदडो सिनेमा केला, आजच्या स्टार्सनी केला ना तो, पण तरुण बघायला जातो ना, अरे त्यावेळेला काय हिस्ट्री काय होती माझी, तो जातो ना बघायला, मग त्याची दृश्यात्मकता, ती गोष्ट कशी सांगितली जाते. तर या नाटकामध्ये संन्यस्त खड्गमध्ये तर वेलमेड क्राफ्टेड ड्रामा आणि गोष्टच एवढी बांधीव आणि इतकी जबरदस्त, म्हणजे अनेक सोलोलुकीज अशा, म्हणजे तुमचं पल्पिटेशन वाढवून रक्ताच्या अशा उसळ्या मारणाऱ्या सोलोलुकीज आहेत, सगळ्या स्वगत आहेत. असे प्रसंग इतके जबरदस्त आणि ते ऐतिहासिक नाटकासारखं नाही आहे. त्यामुळं तो <clears throat> मुख्य म्हणजे त्या तरुणांना आवडणारा म्हणजे त्यांच्या आजच्या हृदयाच्या त्या सगळ्या धडधडीला त्यांना मॅच होणारं किंबहुना त्याच्याही पुढचं चॅलेंज असलेलं नाटक. <clears throat> त्यामुळे त्यांनी पाहिल्यानंतर स्वाभाविकपणे मला त्याबद्दल मला काही फार हे नाही आहे, भीती नाही आहे.
आणखीन एक सूचना एक आलेली आहे, म्हणजे नाशिकला मी फोन केला होता तेव्हा, म्हणजे ह्या विषयाला जोडून सांगतो की तरुणांना हे आकर्षण ठरेलच, पण आणखीन सुद्धा असा विचार आहे की काही विशिष्ट शालेय विद्यार्थ्यांसाठी आणि महाविद्यालयीन तरुणांसाठी आपण एखादी रांग निःशुल्क करता येईल का, असाही विचार एक आहे. त्यामुळे हा एक आता अर्थात ते मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी नाही, पण अगदी आम्ही मालवणला गेलो समजा किंवा अशा ग्रामीण भाग ज्याला जवळ आहे अशा ठिकाणी गेलो तर तिथे हा नक्की विचार आम्ही.
दुसरं तुम्ही जो विचारत की एकांकिका वगैरे आणि ठिकाण, माझ्या दोन्हीमध्ये वावर आहे. तुम्हाला मी सांगतो एकांकिकांचा काय प्रॉब्लेम आहे की ते विद्यार्थी जेव्हा भेटतात आणि त्यांचे बॅकस्टेज वगैरे फार उत्तम करणारी मुलं आहेत, ते भेटतात तेव्हा मी त्यांना हेच विचारतो, बाबा तुम्ही रात्रभर रांगा लावून तिकीटं काढून हाऊसफुल करता, मग नाटकाला आमच्या का नाही आहे?
हां. हं.
तेव्हा त्यांचा प्रॉब्लेम असतो, आम्ही कॉलेजमधनं वगैरे हे सगळं करत असतो, 500 परवडत नाही, हा मूळ उद्देश असतो.
हां.
ते लक्षात ठेवूनच 300, 200 आणि 100 पण आहे.
बरं.
म्हणजे 100मध्ये बाल्कनी, पण 200मध्ये खाली आता काहीच नाही आहे. तर त्यामुळे ते तिकिटांचं गणित आणि तीच त्यांची मूळ व्यथा आहे. त्याला काही व्यावसायिक बघायची नाही असं नसतं, पण ते कसं पोचत नाही तिकीट, त्यासाठी एक.
हे पोस्टर जे हे केलंय मागे.
नाटकाचं पोस्टर हे आहे
आणि साडी नाही आहे, तो भगवा आहे, बुद्धाचं
आणि ते साडी नाही आहे ती, तो बघ हे आहे म्हणजे बुद्धाचा चिवरचा हे आहे तो.
संन्यासाचं प्रतीक आहे,
तर तलवारी करताना काय प्रॉब्लेम झाला का?
काय काय करताना म्हणजे
तलवारी करताना तुम्ही बनवून घेताना.
बनवून घेताना.
आम्हाला प्रॉब्लेम म्हणजे त्या पद्धतीचं बनवणारे लोक मिळणं. आता त्यांना किती त्रास झाला ते आता मी ऐकेन. इथे याच्या त्रासाशिवाय काय नाही आहे,
पण सगळंच आहे, नुसतं तलवार नाही आहे, पादत्राण आहे की त्या परिस्थितीत त्या काय वापरलं असेल याचा विचार करून.
असं तलवार नाही. त्याच्यासाठी जर चर्मकार मुद्दामून म्हणजे योजला की तर त्यावेळेचे आता 5000 वर्षापूर्वीच्या चप्पल आज कुठं काय मिळणार. पण गमतीचा बाब अशी आहे की जुनी सगळी डिझायनर झाराबिरा वगैरे वापरतं. आज आता आमच्या, हो मी रेफरन्स आहे माझ्याकडे तो, आणि आजच मी हे बघितलं की कोल्हापुरी चप्पलचा पॅरिसमध्ये शो लावून त्यांनी जबरदस्त काहीतरी असं का आमचं हयात गेली सगळी ते घालण्यामध्ये.
कोल्हापूर.
पण आता असं आहे की हे सगळे नवीन, आता आमची सुलोचना झाराचं हे घालून आली तर मला लोक झाऱ्यानं मारतील, कारण त्याला रंगीत संगीत वगैरे आहे ना. पण ते त्यावेळेचं काय म्हणजे धातू कुठले होते, तेव्हा ॲल्युमिनियम नव्हतं, स्टील नव्हतं. आज आपण कुठलेही तांब्या भांडं घ्यायला ते स्टीलचंच मिळतं, मग ते पुन्हा पितळेचं, तांब्याचं किंवा वस्तू त्यावेळेच्या समया, त्यावेळची गंगाळी किंवा त्यावेळची, अहो साधी गोष्ट म्हणजे आज आपण घरात झाडू वापरतो ना, झाडू नंतर आला कारण लोकांना नंतर वाकणं मान्य नव्हतं, पण जुनी माणसं हो, झाडू लांब आणण्याचं कारण लोकांना वाकायची इच्छा नसल्यामुळे पूर्वी वाकूनच आता ती केरसुणी मिळत नाही बरं का, ती साधी गोष्ट आहे, केरसुणी सुद्धा मिळत नाही. आता ते काळ उभं करताना बारीक बारीक खूप गोष्टी येतात म्हणजे. आणि परत असं आहे की नाटक ज्या काळाच्या बद्दल लिहिलं तर त्यावेळेचे धातू कुठले होते, रंगसंगती कुठली होती, कपडे काय पद्धतीचे त्यावेळेला होते, डिझाईन नव्हे फॅब्रिकसुद्धा. त्यावेळेला लिनन बिनन वगैरे वेल्वेट तेव्हा नव्हतं ना 5000 वर्षांपूर्वी.
याच्यात किती गाणी आहेत?
आणि जरी
तर ते तर त्या
सावरकरांना हालअपेष्टा सहन कराव्या लागल्याच ना, मग नाटक करताना त्या साहजिक झाल्याच आहेत.
याच्यात किती गाणी आहेत?
आम्ही त्यामध्ये 3 गाणी गातो आहोत.
नाही, पॉप्युलरपैकी 3, अधिक आहेत 3,
पॉप्युलर पैकी 3. नाही नाही, आपण गातो आहोत 3.
3.
या कौशल.
वा,
आणि
ज्याच नाटकाचं संगीत करण्यात ते व्यग्र असल्यामुळे असं मला तरी त्यांनी सांगितलं, त्यामुळे ते कौशल पार्श्वसंगीत करतो आहे.
एक विचारायचं होतं. आपण जसं म्हणालात आता प्रस्तावनेमध्ये की अनेक दशकं नाटकाचे विचार तसेच आहेत आणि पुढे येणारे अनेक दशकं ते विचार तसेच राहतील सावरकरांचे. मग अशा वेळेला ते आणखीन विचार सर्वदूर पोचायला, सर्व स्तरापर्यंत पोचायला नामचीन कलाकार घेतले असते तर फरक पडला असता का? की नवेच हवे होते तुम्हाला?
हो, फरक पडला असता, पडला असताही किंवा नसताही. किंवा आता तसं प्रश्न तुमचा मला मान्य आहे. परत ते सगळं गणित आहे की संच खूप मोठा आहे ना, तर एवढा सगळा मोठा संच, त्याचं अर्थकारण आणि मुख्य म्हणजे नामवंत नट, इतकी 2 महिने तालीम वगैरे, म्हणजे मी समजा विचारलं असतं नटाला की हो मला करायचं आहे, तालमी 2 महिने आहेत, तर माझ्या पुढची 2 वर्षे तरी तो मला भेटला नसता. म्हणजे कारण जे नामवंत नट आहेत ते ऑब्व्हियसली बिझी आहेत आणि त्यांना तितका वेळ देता येणं, म्हणजे आत्ता जे हे रिकामे आहेत असं माझं अजिबात म्हणणं नाही आहे. आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे फक्त नाववाला कलावंतच नाटकाला जस्टीस देऊ शकतो असे नाही, म्हणजे ते उत्तमच सगळे कलाकार आहेत आणि ते करतातच, पण संच खूप मोठा आहे, त्याला सगळे कलाकार घेणं ती गोष्ट फार तशी कठीण होती, वेळेची आणि आर्थिक, आणि त्याचं नियोजन म्हणून पण. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण मी तुम्हाला सांगतो, ते मी हक्कानं सांगू शकतो, जे नाववाले कलाकार आहेत ना त्यांचं झालेलं आहे नाव, नवीन येणाऱ्या पिढीतल्या कलाकारांचं नाव होणार कधी? कोणीतरी घ्यायला पाहिजे की जबाबदारी ती. माझा पूर्ण विश्वास आहे.
हो, कारण काय आहे की आपण इतके कलाकार येतात मुंबईत, तर त्यांना कामाची संधी कोणीतरी विश्वास टाकून ती संधी द्यायला पाहिजे आणि ती जोखीम मी पत्करतो. म्हणजे ज्याला कष्ट घ्यायचे आहेत ना, आणि मी यातल्या बऱ्याच कलाकारांना फक्त केवळ नाटकात काम करायची इच्छा आहे एवढंच मला व्हिजिटिंग कार्ड पुरेसं असतं.
नाही, परत तुम्हाला सोपं झालं, छाप नव्हता त्यांच्यात, कुठल्या इमेजची हे नाही, छाप नाही आहे, म्हणजे कच्चा माल मिळाला चांगला.
काय काय
कच्चा माल मिळाला.
कच्चा माल मिळाला.
चांगलं म्हणजे यांच्यावर पगडा नाही आहे कुठल्या विषयाचा, कुठल्या ह्याचा, आणि ते चांगल्या पद्धतीने तुमच्या ह्याच्यामध्ये ते काम करू शकतो.
ते काय ते शीतलजी,
गांधींचा कुठला प्रतिमा नाही.
त्याच्यामध्ये आमच्याकडे असे काही कलाकार आहेत की ज्यांनी थिएटर हे पॅशन ठरवलं.
त्यांनी केलेलं आहे काम.
उदाहरणार्थ ओमप्रकाश शिंदे यांनी ठरवलं 3 महिने तो सिरियल घेणार नाही, तो सिरियलमधला आहे फक्त नाटकासाठी. मयुरा रानडे ती पण सिरियलची कलाकार आहे, पण नाटकच करायचं म्हणून तिने ठरवलं की नाही 3 महिने नाही. एकदा प्रयोग सुरू झाले की ॲडजस्टमेंट्स होतात, पण तालमीला ह्या ॲडजस्टमेंट्स होऊ शकत नाही, त्यांना तालीमच करावी लागते. तर असे दोघे तिघे कलाकार आहेत की जे
आता तुम्हाला सांगतो, यातले मुंबई विद्यापीठ, पुणे विद्यापीठ जे प्रशिक्षित नट आहेत त्यांना करिअर करायचं आहे, ज्याला करिअर करायचं आहे त्यामुळं स्वाभाविकपणे आता कुठल्याही फॅक्टरीमध्ये आणि ह्याच्यामध्ये जे शिक्षित सगळे इंजिनियर्स आणि सगळे तंत्रज्ञ घेतले जातात, नाटक या व्यवसायामध्ये सुद्धा इतके तरुण नाटक हा विषय शिकून येतात, त्यामुळे त्यांचा पहिला हक्क राहतो त्याच्यावर. आणि जे वर्ष बरं, हे काय सगळे पहिल्यांदा उभे राहणार नाही तो आशिष वझे आता इतक्या प्रायोगिक नाटकांमध्ये त्यानं कामं केली. आता त्याचं एक नाटक अतिशय काजव्यांचं गाव, 135 प्रयोग प्रायोगिक नाटकाचे झाले. ओंकार कुलकर्णी तर असंख्य म्हणजे हॅमलेट वगैरे याच्या आधीची सगळी नाटकं त्यांनी केलेली आहेत. मयुराचं 15-16 नाटकं झालेली आहेत. हे सगळे त्यांच्या त्यांच्या ह्याच्यामध्ये जी राज्यनाट्य स्पर्धा, एकांकिका स्पर्धा, केतकी संगीत
केतकीची संगीत नाटकं, मत्स्यगंधाबंध आणि पुन्हा ह्यांचे पण कार्यक्रम होत असतात गायक असल्यामुळे, तेही त्यांनी ठरवलं की नाही आषाढीला फक्त घ्यायचा, एरवी नाही.
तेही मी सोडलेत वारीतले.
वारीतले सोडले.
तो कार्यक्रम सोडला.
प्रेस आहे, प्रेस आहे.
तुमच्या भूमिकेला काय ऑप्शन ठेवलंय?
बरं, मी पण अहो खूप म्हणजे मीही नाटकासाठी
तुमच्या भूमिकेला पण दुसरं कोणी ऑप्शन, तुमच्या भूमिकेला दुसरं कोणी ऑप्शन ठेवलाय का?
मला यांनी ऑप्शनच,
मी दिला नाही ऑप्शन.
मी ॲक्च्युली कास्टिंग करत होतो, हे म्हणाले की कशाला उगाच त्याच्यात नाही तो वेळ घालवतोय स्वतः, काही करून हे तूच कर.
त्याच्यात वेळ घालवण्यापेक्षा ह्याच्यात घालवणे नाटकच नाही. पण तो उत्कृष्ट कॅरेक्टर आहे आणि ऋषिकेश त्याला उत्तम न्याय देऊ शकेल. मग म्हटलं दिग्दर्शन पण आहे आणि एक निर्मात्याचा स्वार्थ पण होता, दौऱ्याला तो असे नाटक व्यवस्थित ठेवेल पूर्ण.
आणि त्याच्यामध्ये म्हणजे मला व्यक्तिगत असं वाटत होतं वाचल्यानंतर की आपल्याला प्रतिमा असते ना ती स्वातंत्रवीर सावरकर वगैरे, पण काय आउटस्टँडिंग ह्युमर आहे माहिती आहे नाटकात, अप्रतिम विनोद आहे, अप्रतिम विनोद निर्मिती आहे, सगळंच आहे, वेलमेड आहे म्हणजे सगळं, आणि बौद्धिक विनोद तो तुम्हाला म्हणजे जबरदस्त हसवू शकतो असं पात्र आहे ते.
खरा ऑडिओ व्हिज्युअल अनुभव मिळणार, ऐकायला पण आहे नाटकात आणि बघायचं पण आहे. नुसतं निखळ मनोरंजन, ऑफिसहून आलो कंटाळा, आता आनंद फक्त एक एन्जॉय करू आणि घरी जाऊ असं नाही आहे. ते नाटक तुम्ही घरी घेऊन जाणार.
ते नाटकाची शेवटची इमेज आहे ती, त्याचं तुम्हाला ते प्रश्न पाडतं आणि कुठली एक बाजू निवडणं अवघड आहे, तर ते संघर्ष असाच आहे तो. मी बाकी काही बोलत नाही कारण पाहायला यावं तुम्ही अशी अपेक्षा आहे.
मी प्रसिद्धी द्या.
कौशलजी, किती आव्हानात्मक वाटलं तुम्हाला आणि रिसर्च करावा लागला का? कारण खूप आधीचं नाटक आहे, तर पार्श्वसंगीतासाठी कशी काय तयारी केली?
ऋषिकेश जोशी बरोबर काम करणंच आव्हानात्मक आहे. टाळ्यांवरनं तुम्हाला कळलं माझं मत किती लोकप्रिय आहे. नाही, एक कुठला असा कष्टातनं काट्यातनं जाणारा मार्ग आणि मग शेवटी तुम्हाला जो आनंद मिळतो तो फार उच्च दर्जाचा असतो. आणि म्हणून मला वाटतं की हे नाटक करण्यात मला एक वेगळी मौज येते. रिसर्च ॲक्च्युली असा रिसर्च करावा लागत नाहीये, म्हणजे अभ्यास किंवा त्याचा असा करावा लागत नाही, कारण हे पूर्णतः क्रिएटिव्ह काम आहे. आणि ऋषिकेशने सुद्धा मला खूप तसा एक काय म्हणतो एक स्वातंत्र्य दिलेलं आहे की त्यामुळे जुनी जी गाणी आहेत त्यातली 3 आहेत आणि एक गाणं पूर्णतः नवीन केलेलं आहे, तर जे नाटकातलंच आहे. पण काळ उभा करण्यासाठी म्हणून जो अभ्यास लागतो तो माझा साधारण बालगंधर्व, अजिंठा वगैरे याच्यात झालेला आहे. तर आता ते काम करायचं नाहीये, पण याच्यात जास्तीत जास्त नाटक कसं दिसेल याच्यातनं आणि संगीतातून ही गोष्ट कशी सांगितली जाईल याच्याकडेच माझा मुख्य आता माझं लक्ष आहे.
हे मी नक्की सांगतो की आव्हानात्मक त्यानं माझ्यावर ढकललं ते, पण ते नाटकच असं आहे की सगळ्याच फॅकल्टीला कस लावावा लागतो, कारण ते आव्हान ॲक्च्युली त्यांनी संहितेतच असं ठेवलं आहे. त्यातला मुख्य काय आहे, समजा आजच्या काळात समजा नाटक असेल तर आजचा काळ असेल तर सगळं आपल्याला माहिती आहे ना, मोबाईल, आजचे कपडे कसे, आर्किटेक्चर कसं किंवा काय ज्या ठिकाणी, आणि ते अशा इतक्या जुन्या त्याचा असे रेफरन्स काही नाहीत. मग त्यावेळेचं आर्किटेक्चर तुम्ही इमॅजिन करू शकता ना, त्यावेळेचं संगीत, आणि त्यावेळेचं संगीत म्हणजे काय, नाटकात येताना संगीत म्हणजे तुम्ही त्याचा काळाचा आभास निर्माण करता, त्याला रेफरन्स पॉईंट काही नाही ना चेक करायला. ही गाणी जी आहेत ती बाबा दीनानाथांनी अशी अशी गायली होती, ती गाण्यांच्या चाली आहेत. पण अदरवाईज नाटकाचं पार्श्वसंगीत, पूर्वीच्या काळामध्ये नाटकाचं पार्श्वसंगीत तेव्हा असं टेप रेकॉर्डर किंवा साऊंड सिस्टीम किंवा वगैरे हे काही नसल्याचमुळे जे काय असेल ते लाईव्ह हेच पार्श्वसंगीत असायचं. आजच्या काळामध्ये तुम्हाला त्या गाणी त्यावेळची गायल्यानंतर तो सगळा नाटकाचा अवकाश आहे, जे काय घडतंय तुम्हाला कानांनी नाटक सगळ्यात जास्त समजतं, समजू शकणार आहे. कारण तुम्ही जबरदस्त चाललेलं युद्ध हे फक्त ऑर्गन आणि तबल्यावर कसं काय करणार,
आणि
आणि नुसतं शब्दांना वर्णन नटांनी केलं तरी काय, म्हणून ॲक्च्युली संगीत प्रचंड आव्हान.
कारण नाटकाचा अवकाश असा असतो की तुम्हाला जे घडतंय ते तुम्ही सगळं पूर्णतः दाखवू शकत नाही. मग ते कशातनं तुम्हाला कळतं, तर तुम्ही नाटक जितका वेळ पाहता तितकाच वेळ तुम्ही ते ऐकता. म्हणजे 50% तुमचं नाटक हे ऑडिओ आहे. आणि त्यामुळे ती जबाबदारी संगीतावर तेवढी येतेच की तुम्हाला तो जे बिटवीन the lines आहे, जे बोललं जात नाहीये, जे सांगितलं जात नाहीये, तो सगळा सूक्ष्मातल्या सूक्ष्म भावना मग त्या संगीतातनं येतात त्या.
मयुरा रानडेंकडून पण ऐकायला आवडेल.
म्हणाले की सगळ्याच बाजू कष्ट होते, कारण आम्ही पाहिलेलंच नाही, हा काळ पाहिला नाही आहे. साधारण 2,500 वर्षापूर्वीचा काळ दाखवायचा आहे आणि त्याचा काहीच रेफरन्स मिळत नाही, फोटोज मिळत नाहीत. रिसर्च करताना लेखी संदर्भ सापडतात, पण असं काही फोटो बघून आपण उभं केलं असं काही नाही. त्यामुळे तो रिसर्च वेगळ्या पद्धतीने करावा लागला, पण खूप मजा आली. खूप वेगवेगळ्या पगड्या, मुलींचे खूप वेगवेगळे ड्रेस, आम्रपाली, असं खूप काय सांगू की कुठलेच बाजू, मुलांचे एवढे दागिने आहेत जेवढे मुलीही घालत, लग्नातही घालत नाहीत इतके मुलांचे दागिने आहेत. सो ते सगळं करायला खूप मजा आली. <laughs> कारण काहीच असं, हां, येस.
पुरुष सुद्धा दागिने भरपूर घालायचे, त्यामुळे पुरुषांचे दागिने आज असे कुठे मिळतच नाहीत ना काही. आधी म्हणून पुरुषांना दागिना हा.